आयुष्यात कुठलंही इलेक्शन आतापर्यंत हरलो नाही आणि आता काय पुढे इलेक्शन लढवायची इच्छाही नाही, परंतु.
राजकारण हे निवडणुकांपुरतं असतं, पदाला चिकटून राहणारा मी नाही, यापुढे निवडणूक लढवण्याची माझी इच्छा नाही, असं म्हणत Deepak Kesarkar यांनी राजकीय निवृत्तीचे संकेत दिले. काही दिवसांपूर्वी केसरकरांना हृदयविकाराचा त्रास जाणवत होता, ज्यामुळे त्यांचं बायपास ऑपरेशन करण्यात आलं होतं. आता प्रकृती ठीक झाल्यानंतर ते पुन्हा आपल्या कामाला लागले आणि Sawantwadi मतदारसंघात तेरा रुग्णवाहिकांचं लोकार्पण त्यांच्या हस्ते झालं, तेव्हा त्यांनी हे वक्तव्य केलंय. नुकताच कुडाळला एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा झाली. शिवसेना आमदार निलेश राणे यांनी या आभार सभेचं आयोजन केलं होतं, ज्याला मंत्री नितेश राणे, उदय सामंत, खासदार नारायण राणे, राज्यमंत्री योगेश कदम यांच्यासह शिवसेनेचे आमदार उपस्थित होते. पण माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार Deepak Kesarkar उपस्थित नव्हते. यामुळे त्यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. पण खरं कारण नंतर समोर आलं असून ते त्यांच्या आजारपणामुळे सभेला उपस्थित नव्हते. यानंतर आता झालेल्या पहिल्याच जाहीर कार्यक्रमात केसरकर यांनी मात्र आपल्या राजकीय वाटचालीवर वक्तव्य केल्याने आता कोकणासह राज्याच्या राजकारणात खळबळ माजली आहे. आता मात्र त्यांनी निवृत्तीचे संकेत दिले. ते म्हणाले, केवळ जनतेची सेवा करणं हेच माझं कर्तव्य समजतो. याच जनतेच्या आशीर्वादाने काही दिवसांपूर्वी मला पुनर्जन्म मिळाला, त्यामुळे माझं हे जीवन मी जनतेसाठी समर्पित करत असल्याचं केसरकर यांनी म्हटलंय. ते म्हणाले, राजकारण हे लोकांसाठी असतं, ते स्वतःसाठी नसतं. मतं मिळावीत म्हणून चार रुग्णवाहिका आणून चार हजार लोक गोळा करणारी लोक आम्ही पाहिली आहेत. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा मंत्र आहे. हा त्यांचा विचार असल्याने शिवसेनेनं यापूर्वी नऊ रुग्णवाहिका दिल्या होत्या, त्यासाठीच आताही तेरा रुग्णवाहिका दिल्या आहेत, असं केसरकर म्हणाले. तुम्हाला काय वाटतं, केसरकरांनी निवृत्ती घ्यायला हवी की राजकारणात सक्रिय राहूनच जनतेची सेवा करावी? आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.